नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण वर्ग नववीच्या राज्यशास्त्र या विषयातील प्रकरण तिसरे भारताची सुरक्षा व्यवस्था अभ्यासत होतो. मागील भागामध्ये आपण राष्ट्राराष्ट्रातील संघर्षाची कारणे, राष्ट्रीय सुरक्षेची गरज, राष्ट्रीय सुरक्षे सुरक्षा जतन करण्याचे मार्ग, राष्ट्राराष्ट्रातील संघर्ष टाळण्याचे उपाय, भारताची सुरक्षा यंत्रणा आणि त्यामध्ये भूदल, नौदल आणि वायुदल ह्या ज्या तीन दले आहेत यांच यांचा अभ्यास, नागरी नेतृत्व आणि लष्कराला शिक्षण देणाऱ्या प्रशिक्षण संस्था इत्यादी विषयी जाणून घेतलं. आज आपण आजच्या भागामध्ये निमलष्करी दले, निमलष्करी दलाचे प्रकार, निमलष्करी दलाची कार्य, राष्ट्रीय छात्र सेना, गृहरक्षक दल आणि त्याची कामे, भारताच्या सुरक्षेपुढील आव्हाने, मानवी सुरक्षा आणि मानवी सुरक्षेला असणारी आव्हाने यांचा अभ्यास करणार आहोत. सर्वात पहिल्यांदा आपण निमलष्करी दले समजून घेऊ. भारतातील संरक्षण दलाला म्हणजे भूदल, नौदल आणि वायुदल यांना मदत करण्याच्या उद्देशाने निमलष्करी दलाची निर्मिती करण्यात आली. ही जी निमलष्करी दले आहेत ही पूर्णतः लष्करीही नसतात आणि नागरीही नसतात, म्हणजे ते पूर्णपणे लष्करासारखेही नसतात आणि पूर्णपणे पोलीस दलासारखेही नसतात आणि म्हणून त्यांना निमलष्करी दले असे म्हणतात. आता आपण पाहिलं की या निमलष्करी दलामध्ये प्रामुख्याने चार प्रकार पडतात, ज्यामध्ये पहिला आहे सीमा सुरक्षा दल म्हणजेच border security force B S F. दुसरा प्रकार आहे तो म्हणजे तटरक्षक दल म्हणजेच कोस्ट गार्ड. तिसरा प्रकार आहे केंद्रीय राखीव पोलीस दल म्हणजेच central reserve police force C R P F. आणि चौथा प्रकार आहे जलद कृती दल म्हणजेच रॅपिड ॲक्शन. आता हे चार निमलष्करी दलाचे प्रकार आहे आणि या सर्व निमलष्करी दलाचे जे कार्य आहे तर ते कार्य म्हणजेच रेल्वे स्थानके, तेलसाठे, पाणीसाठे इत्यादी महत्त्वाचे जे ठिकाण आहे त्यांच्या संरक्षणाची जबाबदारी ही निमलष्करी दलांची असते. तसेच बऱ्याचदा ज्या नैसर्गिक आपत्ती येतात, ज्यामध्ये पूर आहे, भूकंप आहे, सुनामी आहे, चक्रीवादळ आहे किंवा ज्वालामुखीचा उद्रेक आहे, या व्यतिरिक्त बॉम्बस्फोट, दंगे यासारख्या मानवनिर्मित आपत्तीसुद्धा उद्भवतात आणि अशा वेळेस या आपत्तीचे व्यवस्थापन करण्यासाठी या निमलष्करी दलाचा उपयोग होत असतो. या व्यवस्थापनामध्ये त्यांचा सहभाग असतो. आणि ज्या काळात देशामध्ये शांतता असते त्यावेळेस आंतरराष्ट्रीय सीमा यांचे रक्षण करण्याची जबाबदारी निमलष्करी दलावर असते. आता आपण जे निमलष्करी दलाचे चार प्रकार पाहिले त्या प्रत्येक प्रकाराचं कार्य समजावून घेऊया. सगळ्यात पहिल्यांदा आपण सीमा सुरक्षा दल म्हणजेच बॉर्डर सिक्युरिटी फोर्स याचं नेमकं काय कार्य आहे ते समजावून घेऊ.
प्रामुख्याने सीमेजवळ जी गावे आहेत त्या गावात राहणारे जे नागरिक आहेत त्यांच्या मनात सुरक्षिततेची भावना निर्माण करणे, त्याचबरोबर तस्करी लोक रोखणे. तस्करी म्हणजे काय, तर सरकारला कर द्यावा लागू नये म्हणून चोरट्या पद्धतीने जी आयात निर्यात केली जाते तर ही प्रामुख्याने कुठून केली जाते, तर सीमेवरून केली जाते आणि त्यामुळे अशा प्रकारची तस्करी म्हणजे चोरटा व्यापार रोखणे आणि सीमेवर गस्त घालणे ही कामे सीमा सुरक्षा दल करीत असते. दुसरा प्रकार आहे तटरक्षक दल. तट म्हणजे किनारा. यावरून तुमच्या लक्षात आलं असेल की तटरक्षक दलाचे कार्य कोणते आहे, तर भारताच्या सागरी किनाऱ्याचे रक्षण करण्याची जबाबदारी ही तटरक्षक दलाची असते. त्यासाठी तटरक्षक दलाची निर्मिती करण्यात आलेली आहे. आता नौदल सुद्धा सागरी किनाऱ्याचे रक्षण करते, परंतु त्या ते सीमेच्या दृष्टीने महत्त्वाचं आहे. इथे मात्र भारताच्या सागरी हद्दीत म्हणजे सीमारेषात जो मच्छीमारी व्यवसाय चालतो त्या व्यवसायास संरक्षण देणे, कधीकाळी समुद्रात संकट निर्माण झालेच तर मच्छीमारांना मदत करणे, सागरी मार्गाने जी तस्करी चालते, जो चोरटा व्यापार चालतो तो थांबवणे इत्यादी कामे तटरक्षक दलाला पार पाडावी लागतात. त्यानंतर तिसरं आहे ते म्हणजे केंद्रीय राखीव पोलीस दल. आता कायदा आणि सुव्यवस्था राखण्याच्या कामी जे विविध राज्य आहे आपल्या देशातील त्या राज्यातील प्रशासनाला मदत करण्याचे काम केंद्रीय राखीव पोलीस दल करत असते. हे दल केंद्राच्या अखत्यारीत येतात आणि जेव्हा जेव्हा राज्यांना अधिकच्या म्हणजे प्रशासनामध्ये मदतीची गरज पडते तेव्हा केंद्रीय राखीव पोलीस दल विविध राज्यांमध्ये प्रशासनास मदत करीत असते. यानंतर चौथा जो दल आहे आपला तो आहे जलद कृती दल. आता नावातच आहे की जलद हालचाली करणारा हा दल आहे आणि याचं काम कुठे चालतं मग, तर बॉम्बस्फोट जेव्हा घडून येते, दंगे दंगली घडून येतात तेव्हा मग देशाच्या सुरक्षेत धोका निर्माण होतो आणि मग तेव्हा वेगवान हालचाली करून जनजीवन सुरळीत करण्याचे काम जलद कृती दल करीत असते. या व्यतिरिक्त विद्यार्थ्यांमध्ये शालेय जीवनामध्येच लष्कराची किंवा लष्करी शिक्षणाची आवड निर्माण व्हावी, त्यांच्यात शिस्त निर्माण व्हावी या दृष्टीने राष्ट्रीय छात्र सेना म्हणजेच एन सी सीची स्थापना करण्यात आली आहे. आणि शाळा महाविद्यालयातील जे विद्यार्थी विद्यार्थिनी आहे यांचा सहभाग या एन सी सीमध्ये असतो आणि या अंतर्गत त्यांच्यामध्ये शिस्त आणि लष्करी शिक्षणाची आवड शालेय जीवनातच निर्माण केली जाते. आता तीन प्रमुख दल आपण पाहिले, त्यांच्या सोबतीला निमलष्करी दल असतात आणि या व्यतिरिक्त भारताच्या सुरक्षा यंत्रणेमध्ये आणखी एक दल आहे तो म्हणजे गृहरक्षक दल, ज्याला आपण होमगार्ड या नावाने ओळखतो. आता स्वातंत्र्यपूर्व काळातच या होमगार्ड किंवा गृहरक्षक दलाची स्थापना करण्यात आली आहे.
आता या गृहरक्षक दलामध्ये कोण सहभागी होऊ शकते, तर ज्यांचं म्हणजे वीस ते पस्तीस या वयोगटातील कोणताही स्त्री पुरुष या दलामध्ये भरती होऊ शकतो आणि हा गृहरक्षक दलात सहभागी होऊन नागरिक आपल्या देशाच्या संरक्षणास मदत करू शकतात. आता या गृहरक्षक दलाचं कार्य कोणतं आहे, तर पोलिसांच्या बरोबरीने सार्वजनिक सुरक्षितता राखणे. जसं आपल्याला माहिती आहे की गणपती उत्सव असतात किंवा नवरात्राचे उत्सव असतात, अशा वेळेस मोठ्या प्रमाणात सुरक्षेसाठी कर्मचाऱ्यांची गरज पडते किंवा मानवी बळाची गरज पडते. अशा वेळेस होमगार्ड आपल्याला तिथे दिसून येतात, पोलिसांच्या बरोबरीने ते पण सार्वजनिक सुरक्षितता राखण्यासाठी मदत करतात. जेव्हा दंगली घडून येतात किंवा बंद म्हणजे बंद पाळण्यात येतात, या काळात दूध, पाणी यासारख्या ज्या जीवनावश्यक वस्तू आहे यांचा पुरवठा करणे, वाहतुकीची व्यवस्था करणे, भूकंप, पूर अशा नैसर्गिक आपत्ती आल्यास त्यावेळी लोकांना मदत करणे इत्यादी कामे गृहरक्षक दल पोलिसांच्या मदतीने करीत असतात. यानंतर आपण भारताच्या सुरक्षेपुढे कोणते आव्हान आहे ती आव्हाने जाणून घेऊया. बघा, या आव्हानामध्ये आपल्याला बाह्य आव आव्हाने आणि अंतर्गत आव्हाने असे दोन भाग करता येतील. पहिल्यांदा आपण भारतासमोर कोणते बाह्य आव्हाने आहेत ते समजून घेऊ. आपल्याला लक्षात येईल की स्वातंत्र्यापासूनचा जर इतिहास आपण पाहिला तर आपल्याला लक्षात येईल की आजपर्यंत भारताच्या सुरक्षिततेला आपले जे शेजारी राष्ट्र आहे पाकिस्तान आणि चीन या राष्ट्रांनी धोका निर्माण करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याच्यातून युद्धसुद्धा झालेले आहेत हे पण आपल्याला माहिती आहे. मग आपण पहिल्यांदा बघू की भारत आणि पाकिस्तान या दोन राष्ट्रामध्ये असे कोणते प्रश्न आहे की ज्यामुळे या दोन राष्ट्रात नेहमीच संघर्ष होत राहतात किंवा नेहमीच वाद निर्माण होतात. त्याला वादग्रस्त प्रश्न असंच म्हटलेलं आहे. यामध्ये पहिला प्रश्न आहे काश्मीरची समस्या. काश्मीरची समस्या ही स्वातंत्र्य म्हणजे अगदी स्वातंत्र्यापासून असलेली आपल्याला दिसते. राजा हरिसिंगपासून ही समस्या निर्माण झाली आणि त्यानंतरच्या काळात आज देखील ही समस्या कायम आहे. दुसरा आहे पाणी वाटपाविषयीचा वाद. तिसरा आहे घुसखोरीची समस्या. घुसखोरी म्हणजे काय, तर अनेक पाकिस्तानी नागरिक जेव्हा अवैध मार्गाने भारतात येतात तेव्हा त्याला आपण म्हणजे म्हणू पाकिस्तानातून म्हणजे त्याला आपण म्हणू की जेव्हा एक म्हणजे दुसऱ्या देशाचे नागरिक आपल्या देशामध्ये अवैधरित्या येतात त्याला घुसखोरीची समस्या असं म्हणतात. आणि बॉर्डरवरून जे वाद आहेत ते म्हणजे सीमावाद. आता हे जे चारही वादग्रस्त प्रश्न आहेत हे प्रश्न सोडवण्यासाठी बऱ्याचदा चर्चेच्या आणि वाटाघाटीच्या माध्यमातून प्रयत्न केले गेलेले आहेत. परंतु जेव्हा जेव्हा चर्चेच्या माध्यमातून यश आलं नाही तेव्हा तेव्हा अगदी संघर्षाचे प्रसंग, युद्धाचे प्रसंगही निर्माण झालेले दिसतात. त्यानंतर दुसरा जो देश आहे ज्यापासून भारताच्या सुरक्षिततेला धोका निर्माण म्हणजे झालेला आहे किंवा तसा प्रयत्न केला जातो तो म्हणजे चीन. आता भारत आणि चीन यांच्यामध्ये हे दोनही आशिया खंडातील महत्त्वाचे देश आहेत, दोनही तुल्यबळ राष्ट्र आहेत आणि प्रामुख्याने भारत आणि चीन यांच्यामध्ये जो म्हणजे वादग्रस्त प्रश्न आहे तो का आहे, तर भारताची भारताच्या शेजारी असणारं हे जे चीन राष्ट्र आहे हे नेहमीच आपल्या आजूबाजूला इतर जे राष्ट्र आहे त्या राष्ट्रावर प्रभुत्व प्रस्थापित करण्याचा प्रयत्न करत आहे आणि त्यामुळे भारत आणि चीन यांच्यात तणावाचे संबंध निर्माण म्हणजे झालेले आहेत. अगदी एकोणीसशे बासष्टमध्ये यातून चीनबरोबर युद्धही झालं आहे. आपल्या शेजारी असणारा नेपाळ आहे किंवा तिबेट आहे, या प्रदेशामध्ये चीन आपलं वर्चस्व निर्माण करण्याचा प्रयत्न करीत आहे. आजही आपल्याला दिसून येते की चीन आणि भारत यामध्ये तिबेटच्या आणि अक्साई प्रश्नावरून वाद सुरू असलेला दिसतो. यानंतर पुढचा पुढचं जे आव्हान आहे ते म्हणजे आपण अंतर्गत आव्हानाअंतर्गत समजावून घेऊया. आता अंतर्गत आव्हानामध्ये कुठले आव्हानं आपल्यासमोर आहेत, त्यामध्ये पहिलं जे आहे ते आहे अंतर्गत आव्हानामधील धर्म, प्रादेशिकता किंवा वैचारिक, वांशिक, आर्थिक यावर निर्माण होणाऱ्या बंडखोर चळवळीचं आव्हान आपल्या देशासमोर आहे. फक्त बाह्य देशाकडनंच आपल्या सुरक्षेला धोका आहे असं नाही, तर बाह्य सुरक्षे म्हणजे असुरक्षेसोबत सोबत भारताच्या अंतर्गत जे धर्म, प्रादेशिकता किंवा अनेक गोष्टीवरून बंडखोरी चळवळी निर्माण होतात त्यामुळे सुद्धा भारताच्या आतमध्ये अस्थिरता निर्माण होते आणि त्यातून मग भारताच्या अंतर्गत सुरक्षिततेला धोका निर्माण होतो. उदाहरणार्थ आपल्याला नक्षलवादी चळवळ. नक्षलवादी चळवळ ही पश्चिम बंगालमध्ये नक्षलबारी या ठिकाणी सुरू झाली. आपण याचा अभ्यास तिसऱ्या प्रकरणात केला आहे आणि आजही नक्षलवादी चळवळ ही आपल्या भारताच्या सुरक्षेला धोकादायक ठरते आहे. त्यानंतरचे अंतर्गत आव्हान आहे ते म्हणजे दहशतवाद. दहशतवाद हे भारताच्या अंतर्गत सुरक्षेच्या संदर्भातील सर्वात मोठं आव्हान आहे. बरं, ते काही फक्त भारतासाठीच नाही तर दहशतवाद आज ही जागतिक समस्या झालेली आहे आणि भारत अगदी हिरहिरीने दहशतवाद नष्ट व्हावा म्हणून जागतिक पातळीवर सुद्धा प्रयत्न करत आहे. यानंतर आपण पुढचा भाग समजावून घेऊ, मानवी सुरक्षा.
बघा, आता मानवाची सुरक्षा करणे ही जी संकल्पना आहे मानवी सुरक्षेची, तर ही सुरुवातीला वेगळी होती. पहिल्यांदा फक्त देशाची सुरक्षा म्हणजे मानवी सुरक्षा, पण शीतयुद्धानंतरच्या काळात म्हणजेच एकोणीसशे नव्वद नंतर राष्ट्रीय सुरक्षा जी आहे त्याच्या कल्पनेत वाढ झाली आणि ती अधिक व्यापक झालेली आपल्याला दिसते. मग आता ती व्यापक कशी झाली? तर राष्ट्रीय सुरक्षा म्हणजे फक्त केवळ देशाची म्हणजे देशांच्या सीमांची सुरक्षा नाही, तर त्यात राहणारे जे नागरिक आहेत, त्यात राहणारे जे माणसं आहे यांच्याही सुरक्षेचा त्यात अंतर्भाव आहे, असा नवा विचार राष्ट्रीय सुरक्षेत शीतयुद्धानंतरच्या काळात करण्यात आलेला आहे. कारण असं का केलं गेलं आहे? कारण शेवटी देशाची सुरक्षा का केली जाते, कोणासाठी केली जाते, तर त्या देशात राहणाऱ्या माणसांच्या सुरक्षेसाठीच देशाची सुरक्षा करणे गरजेचं असते. आणि म्हणूनच माणूस केंद्रस्थानी ठेवून नव्याने केलेल्या सुरक्षाचा विचार म्हणजेच मानवी सुरक्षा होय, अशी आपल्याला मानवी सुरक्षेची व्याख्या करता येईल. आता मानवी सुरक्षेमध्ये माणसाचे फक्त काय बाह्य युद्धापासून किंवा बाह्य देशाच्या होणाऱ्या युद्धापासूनच रक्षण करणे किंवा फक्त दहशतवादी हल्ल्यापासून रक्षण करणे एवढा याचा मर्यादित अर्थ नाही. तर अशा धोक्यापासून तर त्यांचं रक्षण करायचंच आहे, पण त्यासोबत सोबत त्यांना शिक्षण, आरोग्य, विकासाच्या संधीसुद्धा प्राप्त करून देणे अपेक्षित आहे, जेणेकरून त्यांना चांगलं आयुष्य जगता येईल. आपल्याला माहिती आहे की आपल्या देशात अनेक समस्या आहेत, ज्यामध्ये निरक्षरता, दारिद्र्य, अंधश्रद्धा, मागासलेपणा, आणि म्हणून ह्या ज्या समस्या ह्या दूर करणे आणि सर्वच घटकांना सन्मानाने जगण्यासाठी पोषक परिस्थिती निर्माण करणे याचाही समावेश मानवी सुरक्षेत केला गेला आहे. म्हणजे बघा, फक्त दहशतवाद किंवा युद्धापासून देशाची आणि तिथल्या माणसाची सुरक्षा करणे म्हणजे मानवी सुरक्षा मर्यादित राहिलेली नाही, एवढाच याचा अर्थ नाही. तर त्यासोबत सोबत त्यांना शिक्षण, आरोग्य, विकासाच्या संधी प्राप्त करून देणे, निरक्षरता, दारिद्र्य, अंधश्रद्धा आणि मागासलेपण यासारख्या समस्या दूर करून त्यांना सन्मानाने जगण्यासाठी पोषक परिस्थिती देशात निर्माण करणे याचाही समावेश कशात करण्यात आलेला आहे? मानवी सुरक्षेत. आणि यासोबत सोबत देशामधील जे अल्पसंख्य किंवा दुर्बल घटक आहे यांच्या हक्काच्या संरक्षणा संरक्षणाचा भागसुद्धा मानवी सुरक्षेमध्ये अंतर्भूत करण्यात आलेला आहे. तर हे झाले आपले आपल्या मानवी सुरक्षेची व्याख्या आणि मानवी सुरक्षेमध्ये नेमकं कोणकोणत्या घटकाचा समावेश करण्यात आला आहे, ही व्याख्या कधी कशी व्यापक झालेली आहे.
आता ही जी मानवी सुरक्षा आपण म्हटलं म्हणजेच लोकांची सुरक्षा कशा कशामुळे धोक्यात येते, तर यामध्ये सर्वात मोठी समस्या किंवा मोठं आव्हान आहे ते म्हणजे दहशतवाद. आता याला मोठं आव्हान का म्हटलं, कारण दहशतवाद्यांचे जे लक्ष असते ते देश नसते, तर देशात राहणारे जे सामान्य आणि निरपराध माणसे असतात हेच त्यांचं लक्ष असते. कारण सामान्य माणसांच्या मनात दहशत निर्माण करणे किंवा भीती निर्माण करणे आणि त्यातून त्यांच्यामध्ये असुरक्षिततेची भावना निर्माण करणे हाच दहशतवादाचा मुख्य हेतू असतो. आणि म्हणून जर मानवी सुरक्षा निर्माण करायची असेल तर दहशतवाद नष्ट करणे आवश्यक आहे. आज दहशतवादाचं एक मोठं आव्हान मानवी सुरक्षेसमोर आहे. त्यानंतर दुसरं आव्हान आहे ते म्हणजे पर्यावरण बदलामुळे जे अनेक आजार आज आपल्याला पसरलेले दिसतात, ज्यामुळे मानवी जीवन धोक्यात आलेलं आहे. तर यामध्ये आपल्याला म्हणता येईल की आज पर्यावरण मोठ्या प्रमाणात पर्यावरणात बदल झालेले आहेत आणि त्या प्रदूषणही मोठ्या प्रमाणात वाढलं आहे. त्यामुळे अनेक नवीन आजार आजारांचं आव्हान आपल्या मानवी जीवनासमोर उभं आहे. जसं AIDS, dengue, chikungunya, swine flu, आफ्रिकेतील इबोला आणि सध्याच्या घडीला कोरोना यासारख्या आजारांनी मोठे आव्हान माणसांसमोर निर्माण केलेले आहे. आणि अशा रोगांपासून मानवांचे संरक्षण हा सुद्धा मानवी सुरक्षेचा घटक मानला जातो. बघा तुम्ही जेव्हा जेव्हा असे आजार निर्माण होतात तेव्हा त्यांचा मानवाचे यापासून संरक्षण करण्यासाठी देश पातळीवर, जागतिक पातळीवर प्रयत्न केले जातात. आज जर कोरोनाचंच उदाहरण घेतलं तर कोरोना पासून लोकां मान म्हणजे लोकांची सुरक्षा करण्याच्या दृष्टीने अगदी लॉकडाऊनपासून अनेक उपाय करण्यात आले. जागतिक पातळीवर संशोधक म्हणजे लस शोधण्यासाठी प्रयत्न करत आहे. अगदी सरकारी दवाखान्यांमधून, हॉस्पिटलमधून लोकांना मोफत इलाजसुद्धा कोरोनासाठी दिला जात आहे. हे सगळं कशासाठी, तर मानवाचं संरक्षण करणे हा मानवी सुरक्षेचा एक घटक असल्यामुळे. आता आपण पुढे जाऊ आणि शेवटचा मुद्दा पाहू, ज्यात तुम्हाला तुम्हाला काय वाटते हा एक भाग दिला आहे. आज आपण पाहतो की समाजामध्ये हिंसाचार मोठ्या प्रमाणात वाढत आहे. म्हणजे हिंसाचाराचं सुद्धा आव्हान आज मानवी सुरक्षेसमोर आहे. त्यापासून मानवी सुरक्षेला धोका निर्माण होत आहे आणि म्हणून आपल्याला जर मानवी सुरक्षा अबाधित ठेवायची असेल तर हिंसाचार वाढू नये म्हणून सर्वच पातळ्यावर काम करावं लागेल. शांतता कशी निर्माण होईल, हिंसाचार कसा थांबेल यासाठी प्रयत्न करावे लागेल. तर हिंसाचार वाढू नये म्हणून सर्व पातळ्यावर कशा प्रकारे शांतता प्रक्रिया निर्माण करता येईल याचा विचार तुम्हाला करायचा आहे. काय उपाय शोधता येईल ते पण सांगायचे आहे. अशा रीतीने आपण आपल्या या प्रकरणामध्ये भारताच्या सुरक्षा व्यवस्थेचे पूर्ण स्वरूप अभ्यासलेले आहे. भारताची सुरक्षा यंत्रणा आणि तिच्या बरोबरीने काम करणारे जे इतर दलं आहेत, जसं निमलष्करी दल आहे, गृहरक्षक दल आहे, यांचीही माहिती जाणून घेतली. तर इथे आपलं हे प्रकरण संपलेलं आहे. स्वाध्याय तुम्हाला आपल्या बुकामध्ये लिहून काढायचा आहे.